लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आता eKYC करणे बंधनकारक केले आहे. परंतु eKYC करताना अनेक तांत्रिक अडचणी येत आहेत. त्यामुळे अनेक लाभार्थी लाडक्या बहिणींची eKYC अद्याप झालेली नाही. परंतु आता लवकरच eKYC करताना येणाऱ्या अडचणी दूर होणार आहेत. त्यासंबंधीचे ट्विट अदिती तटकरे यांनी केले आहे. तर त्यांनी eKYC संबंधी काय ट्विट केले आहे ते आपण पाहू.
तर महिला व बालविकास मंत्री श्रीमती अदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे eKYC करताना OTP बाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. महिला व बालविकास विभागाच्या वतीने याची गांभीर्याने दखल घेण्यात आलेली असून तज्ज्ञांच्या माध्यमातून याबाबत उपाययोजना करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. लवकरच ही तांत्रिक अडचण दूर होऊन eKYC प्रक्रिया अधिक सुलभ व सुकर होणार, याबाबत मी सर्व लाडक्या बहिणींना आश्वस्त करते, अशा प्रकारचे ट्विट अदिती तटकरे यांनी केलेले आहे. त्यांच्या या ट्विटमुळे येणाऱ्या काळात काही दिवसातच eKYCची तांत्रिक प्रक्रिया अधिक सुलभ होणार आहे आणि eKYC करताना OTPच्या बाबत ज्या काही तांत्रिक अडचणी येत होत्या त्या दूर होतील. याबरोबरच डिक्लेरेशनच्या बाबतीत देखील काही महिलांना समस्या येत आहेत. डिक्लेरेशन देणे गरजेचे आहे. यामध्ये माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून शासकीय विभाग, उपक्रम, भारत सरकार किंवा राज्य शासनाच्या स्थानिक संस्थेत कार्यरत नाहीत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत, अशा प्रकारचे देखील हे डिक्लेरेशन असेल. तसेच माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहे, अशा हे दोन डिक्लेरेशन्स द्यावे लागतील आणि हे डिक्लेरेशन देऊन चेकबॉक्सवर क्लिक करावे आणि त्यानंतर सबमिट बटन दाबावे आणि शेवटी सक्सेस, तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण होईल, अशा प्रकारचा संदेश येईल. ह्या अनुषंगाने महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केलेल्या या ट्विटनुसार आता eKYC करताना येणाऱ्या तांत्रिक अडचणी लवकरच दूर होतील. तसेच eKYCमुळे कोणतीही लाडकी बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व अशाच अद्ययावत माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.